झटपट अशी आज आपण एक रेसिपी बघणार आहे, बटाट्याची चटणी. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. अगदी साधी सोपी पद्धत आहे. बटाटे बघा स्वच्छ धुवून कुकरला तीन शिट्ट्या करून घेतल्या आणि बटाटे धुवूनच घ्या, कारण जी माती आहे ते निघून जाते. आणि तीन शिट्ट्या झाल्यानंतर बघा कुकर गार झाल्यानंतर बटाटे असे गार होऊ द्यायचे आणि मग साल काढून घ्यायचे. साल काढून घेतल्यानंतर आपल्याला असे कट करून घ्यायचे आहे बटाटे. खूप सुंदर अप्रतिम चवीची ही बटाट्याची चटणी लागते. डाळ भातासोबत तुम्ही खाऊ शकता, पुरीसोबत खाऊ शकता. आता बघा पूर्ण साल काढून झालेली आहे. आता बटाटे आपण कट करून घेत आहे. तुम्हाला हवे त्या आकाराने कट करून घ्या तुम्ही आणि खूप सुंदर अशी ही भाजी लागते. तुम्ही जर बटाटे एक ते दोन तास आधी उकडून ठेवले तर खूप सुंदर फोडी फोडी अशी भाजी दिसते. आपण जर लगेच कट केले तर थोडंसं गचका होतो बटाट्यांचा. आता बघा इथे एक मोठ्या आकाराचा कांदा कट करून घेतला होता, लसूण पाकळ्या कट करून घेतल्या, नऊ ते दहा कढीपत्ता घेतला. आता गॅसवर कढई ठेवली. कढई तापल्यानंतर बघा आता तेल टाकलं. आपल्या आवडीनुसार तेल वापरू शकता. तेल तापल्यानंतर जिरं मोहरीची फोडणी दिली. जिरं मोहरीची फोडणी छान अशी खमंग द्यायची, तडतडू द्यायचं जिरं मोहरी. त्यानंतर बघा आता लसूण टाकून घेतला. लसूण छान असा बघा आता सोनेरी रंगावर झाल्यानंतर लगेच कढीपत्ता टाकलेला आहे. तुम्ही लसूण ठेचूनही वापरू शकता, लसूण जिरं आणि आलं ठेचून वापरू शकता, पण मला ह्या प्रकारेच आवडते. साधी सोपी खूप छान लागते. आणि आता मस्तपैकी हिंग टाकून घेतलेला आहे. आता बघा आपला मसाला झाल्यानंतर आता आपण कांदा टाकून घेतलेला आहे. मध्यम आकाराचा एक कांदा कट करून घेतला होता चौकोनी तुकड्यांमध्ये. आता कांदासुद्धा छान असा परतवून घ्यायचा, बारीक गॅसवर परतवायचा, कांदा जळू द्यायचा नाही. कांदा जळाला तर आपल्या चटणीची चव कमी होते. आता बघा इथं मी हळद पावडर घातली एक ते दीड चम्मच. त्यानंतर दोन ते तीन चम्मच लाल मिरची पावडर मी इथं घालणार आहे आणि थोडीशी धना पावडर घालणार आहे, थोडीशी जिरा पावडर घालणार आहे आणि थोडासा दीपक मसाला घालणार आहे, जो जळगाव भुसावळला मिळतो दीपक मसाला. तुम्हाला जर कुठं मिळाला तर तुम्ही नक्की तो मसाला मागवा, त्याच्याने खूप छान अशी बटाट्याची भाजी लागते. आणि आता बघा मी जे कट करून घेतलेले होते बटाटे ते टाकून घेतले. आता चवीनुसार आपल्याला इथं मीठ टाकून घ्यायचं आहे. खूप छान ही चटणी लागते, पुरीसोबत पण छान लागते. आणि जर ही भाजी तुमची जास्तची उरली तर तुम्ही थोडीशी मॅश करून पुरणासारखं भरून अशी मस्त पराठा पण करू शकता, म्हणजे आपली भाजीही वाया जात नाही आणि खायला याचा पराठा तर खूपच सुंदर लागतो. नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आणि आता आपली बटाट्याची चटणी बघा होण्यात आलेली आहे. झाकण वगैरे मी अजिबात ठेवत नाही, मग पाणी सुटतं बटाट्याच्या चटणीला. अशीच तिला वाफेवर होऊ द्यायची, कारण आपले बटाटे ऑलरेडी शिजलेले असतात. आता कोथिंबीर टाकलेली आहे मस्त अशी हिरवीगार सर्वात शेवटी, आणि परत एकदा भाजी हलवून घ्यायची. खूप छान लागते, अप्रतिम चवीची ही बटाट्याची चटणी लागते. काही जण चटणी म्हणतात, काही जण भाजी म्हणतात बटाट्याची सुकी, आणि तुमच्याकडे काय म्हणतात हे पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि बघू शकता आता आपण खाण्यासाठी तयार आहोत. आपली मस्त छान अशी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. श्री स्वामी समर्थ.